त्याच्यात असलेले 5 धानं, हे पहा,
कोणीतरी येईल तर पायरा.
पैसा आहे त्याच्यात. मर्जी असली का लगेच खातोय. हा,
हा कापलं हा रे कापतो देत येतो हातात ना गावकीचा कापाचा मग
हे मोरपीस पण इथंच ठेवला जात आहे नाही का?
मग आपला ही वैयक्तिक
हा, आणि याच्यातले दाणे
मग
असा.
तर तुमच्या इथला मारला, आता आमच्या इथला राहिलाय. बस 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 गुलाब झाली.
आणि तुम्ही काय आणलाय मग देवाला दियाला आणलाय? हा, वा वा वा. हा, मग
नाही.
हिराजी टोपले आणि हे आहेत आमचे बाळू टोपले. तर यांचा पण त्या ठिकाणी देव होता, एक स्वतंत्र देव आहे, वाघदेवच आहे तोही.
वाघ देवाच
पण सांगा मला, तो स्वतंत्र करण्याचं कारण काय तुमचं?
जे रानातले तो नाचला ना
हा हा, म्हणजे तुमचा भाऊ, त्या भावाला वाघाने नेला पूर्वी ना, पूर्वी घरातून नेला होता.
भाऊ. नेला. पूर्वी. हां हां
मग शेवटी त्याच्यावर असा की जाणकार मंडळीचं असं ठरलं की त्याचं एक प्रतीक म्हणून वाघदेवाजवळच त्याची स्थापना करा, आणि म्हणून त्या ठिकाणी त्याची स्थापना करून प्रत्येक वाघ बारशीच्या दिवशी त्या ठिकाणी पूजा करताय, बरोबर?
हां हां करा, पूजा करा तो. बरोबर.
मग ती द्यावीच लागते, आणि ती जर दिली नाही तर हा थोडंसं पलटण्यासारखं होईल, बरोबर की नाही?
हां, मग काय असं.
तर अशा प्रकारच्या ह्या आमची रिवाज आहे आणि तो प्रत्येक वर्षी आम्ही पाळतोच. उभं राहा जरा. तर मंडळी, अशा प्रकारे आता आमची दोन्ही गावाची पूजा संपन्न झालेली आहे, वाघदेव आणि ही गावातील जाणती मंडळी आहे. तर आता मी त्यांना विचारतोय, सांगा एक एक जण, नेमका हा देव करायचा उद्देश का आणि कोणत्या दिवशी करतात आणि कशा, त्याचं कारण काय?
आडील वडिलापासून ही परंपरा आदिवासीची परंपरा आहे.
हां,
ही जे वेळेस जून म्हणजे आदिवासी जेठ महिना सांगत आहे ते वेळेस बै बाटवला जात आहे. बै बाटवला का तठून ही गावठी कोंबडा बंद, वडीलधाऱ्या माणसं आहेत त्या बंद केला जात आहे. मग तठून पावसाळाभर बंद आणि तेच दिवशी हा जो वाघदेवाची प्रतिमा आहे आज हयात आहेत, जिवंत वाघ जंगलात आहेत, नागदेव आहे, वाघदेव, त्याला तेच वेळेस कबूल केला जात आहे का आमची ढोरा गुरा वासरा बैल जंगलात फिरतील, अठून कोणाला धक्का लावायचा नाही. जे वेळेस तुझा दिवस वाघ बारस येईल ते दिवस तुझं आम्ही कोंबडा मारू आणि तठून पुढची आम्ही प्रोसिजर तयार करू. मग त्याच्यानुसार पावसाळाभर बंद आणि आज वाघ बारस आहे. मग आज त्याची पूजा केली, प्रत्येक गावातून प्रत्येक घरातून त्याला कोंबडा मारला गेला, नागदेवासाठी इथं आंडू ठेवला गेलाय. म्हणजे ही आडील वरलापासून परंपरा आहे. जाणकार माणूस म्हणून पेटार मामा आहे आमद्याचा.
इकडे नारायण धूम आहे, खुरुकट्या.
कोणीतरी माणूस आला आणि तो थांबला, मग आपल्याला वाघदेवाची पूजा करायची आहे दोन गाव मिळून, आणि हा एक वाघदेव तयार केला शिवावर तयार केला का हा तर ते आदिवासीची परंपरा. आणि दुसरी गोष्ट अशी का घरची पण बंदोबस्ती इथं याला आजच्या दिवस कबूल केला तर अजून परत 12 महिन्यांनी तुला आम्ही ही पूजा करू, पण तुम्ही घरी यायचा नाही, रानात फिरला तर तुम्ही दगा द्यायचा नाही. सरपालाही तेच सांगलंय का तोंड बंद करून आला तर तोंडच बंद करून जायचा, तोंडच बंद करायचा, असा वडिलांनी सांगून ठेवला. त्या पद्धतीने आता त्यांचं आम्ही नातूपुतू आहो, तर तीच पूजा हे आता परंपरा चालू ठेवले. आता हा लहान एक छोकरा आपल्या बरोबर आहे, हो पण पाहिल का ही पूजा बरोबर आहे, आपल्यालाही करायला लागेल, तशा पद्धतीने ही चालू ठेवले जाईल.
सांग.
आडील वडिलांनी जर जंगलातून आला तर मग तो बारशीवर तसं रेकाय बी लागला. वडिला सांगून जावत. मग तो मशा डवर होता ना एक, ते मशा डवर ते असं चांगले चांगले लोक चला बाजा चला जा. मग तसं ते गेलं, मग तो पळला. मग ते मशा डवरने असं बुवा खणा तसं खणला आणि तथून या वडिलांनी असा आणून बसवला शिववर.
पूजापाती झाली. हां.
आता हा भरेल जंगल आहे, पण जंगलात कुठेतरी आवाज येतो, पण ते आवाजात कुठेतरी तो निघून जातो.
निघून जातो, बरोबर.
पण जर अजूनपर्यंत माणसाला दगा दिला नाही का बुवा एखादा जनावर किंवा काय असं, आता पोट आहे त्याचा, म्हणजे तो पोटासाठी तर कुठं काही ना काही त्याचा भक्ष्य तर मिळवायला लागेल त्याला, पण तो कुठेतरी फिरत तर असतो.
नाही नाही ते नाही.
एखादा समजा एखाद्या ठिकाणी भेटला तर मग एखादा कोंबडा पण मिळेल, कुठं बकरा मिळेल. पण अशी घटना अजूनपर्यंत कुठं बुवा ऐकाय भेटली नाही का आमचा जनावर खाला किंवा बकरी खाली, असं तर काही ऐकाय भेटला नाही.
आपण अशा प्रकारे आज आमच्या वाघदेवाची यथोचित पूजा केलेली आहे आणि पूजा करण्याचं त्याच्या मागचा उद्देश काय तो ह्या 2-4 गावकऱ्यांनी, ज्येष्ठ गावकऱ्यांनी आपल्याला सांगितला. आता परत हीच अशीच पूजा पुढच्या वर्षी वाघबारशीला होईल.
पुढच्या वर्षी
इथं आपल्या आता कोंबडी मारली पण ती घरी त्याची पूजा जी आहे तर सिद्धाच्या बुटे तिकडं मग त्या बोने काही ठेवले जाते, ठेवायचा शिजेल द्यायचा तिकडं.
तर अशा प्रकारे आता इथं त्यांनी कोंबडी मारली आहे. वैयक्तिक जे आहे ते घरी घेऊन जातील ना.
हो.
हां, आणि गावकीचं आहे ते आता इकडंच प्रसाद, हा प्रसाद बनवून त्याचा नैवेद्य तिकडेच दाखवला जाईल.
आणि गाव तिथं राहत आहे ती इथं तिथं नैवेद्य दाखवलं जात, इथं दाखवलं जात.
आम्ही वाघदेवाजवळ पूजा केली, त्याच्यानंतर त्या ठिकाणाहून इथं प्रसाद बनवायचं काम चालू आहे. प्रसाद म्हणजे नैवेद्य, नैवेद्य बनवायचं काम आहे, चालू आहे. आता ह्या ठिकाणी पहा, इथं नैवेद्य देवाला द्यायचं म्हणजे ह्या ठिकाणी शीद म्हणजे काय, आपण शीद सोना म्हणतोय त्याची ही काडी पहा, ती ह्या ठिकाणी आता उपलब्ध नाही म्हणून दुसरीकडून आणलेली आहे आणि इथं रोवून जमिनीत दिलेली आहे. आणि आता नैवेद्य हे आमचे भगत बाबा, पांडू बाबा, मोठल्यान सांग मग ऐकायला पाहिजे ना लोकांना.
मोठल्या
हां,
भगवंत हा जोडलो पाया पडलो, भगत नाही भक्ताचा बेटा नाही, हट्याळ गुरु अट्याळ चेला. आडला वडलाची प्रथा, वाघदेवाला नागदेवाला, वाघदेव नागदेव धामणदेव बामणदेव सात्ती भाव. आज ही नैवेद्य आडला वडलाची प्रथा. आज भगवंता पोरासोराल ढोरागोरा शेतीबाडी सगळ्या सुख ठेवतो, किसाल धक्का जाऊन देशी नको. नाव तुझा जाईल, आमचा नाही जाणार.
आज ही नैवेद्य देवा तुला देतोय. अठून पोर हिंडील, ढोर हिंडील, गुर हिंडील, केसाला धक्का नको जाऊन देशील. भगवंता जामीन देव धरला देव धरात्री जामीन सूर्यदेव देवदेव पानदेव ढकदेव मेघदेव बाल्यादेव जामीन लकचा माराती काट्या माराती धुऱ्याचा मग बाराची भवानी सत्तर सिंग शिंगाची अंबा भवानी जामीन करुमळाचा मुख्य भगवंता जामीन आधी तर माता झेंडू स्वरूपिता जामीन तुझा माता पिता माझा पिता तुझा गुरु जामीन माझ गुरु पाच कुळा पाच असा मी जामीन ठेवले. आज हे नैवेद्य
अशा प्रकारे देवाला विनंती केली. आता
दान दे.
हे दान सोड.
हां पहा, हां हां चालेल. हां, तर अशा प्रकारे आता काही शब्द जे आहेत ते गपचूप सांगितले जातात. या ठिकाणी आता वाघदेव, काही जंगलातील जे आमचे देव आहेत, पारंपरिक देव आहेत, त्यांची नावं घेऊन इथं ती पूजा टाकली जाते.
देव धरतारीवर बसून सूर्यनारायणा नमस्कार केला. आज शिदाची काडकी खोवली, कोरे भूमीला सर्वण श्रवण केलाच नाही. आज वाघदेव नागदेव त्याचे ही इथं पूजा, आता त्याला बोणे ठेवली जातील, ती पूजा होईल. आज झाडी जंगला हा हिंडायचा आहे, फिरायचा आहे. आज देवधरात्री कनश्री वंशपतीचा आणि सूर्य महादेव पाराबती यंबा भवानी ही जामीन धरली.
त्यांनी
हां,
असा ते होता.
हे कोरे देवाची सातवण या साखर नारळ चालत आहे.
त्याला साखर. हां, फक्त.
<laughs> आणि मग ह्या हा
हां, कोरे देव म्हणजे जे
हा
असा
माळकऱ्यासारखं आहेत ते, <laughs> जे खाणार पिणार
सारखा आहे ते.
असं आहे ते.
सात ते बुवा शनीश्वर
आणि हां
आपले फक्त ही काळज आणि शिजेल तीच वापरतोय. इकडं आहे तर काळीज बोका तो उणा
हां हां, म्हणजे त्या ठिकाणी आपण नारळ फोडलं तर ते इथं प्रसादाला द्यायचा.
द्यायला लागत आहे.
हा ती लागत
हां
म्हणजे तठही दिया न अठही
हे. हा मग हे
हां
जे जे तठ दिला ती ती वस्तू अठ पाहिजे.
ना असा
हां, याला बोना सांगते आहे आपले.
हा हा दे
बोना म्हणजे पळसाच्या पानावरच ठेवला पाहिजे देवांचा.
बाट्यात ती कोरे देवा
कोरे देव
हेट माल नेला का भक्ती करायला हे नळदावाल्यांची आणि सखाराम धूम होता, एक कप भरून आणि फुल ठेवला.
कांडेच्याला सत्यदेव गिरजा पार्वती पार्वतीचा.
पार्वतीचा. पण आपल्याकडे पार्वती दुसरीच राहते ना.
तो भाग ना अठ्ठ पण दिया लागतो.
दिया लागत, बरोबर. हां हां हां.
तिची पण अधिकारी आहे.
ते वाघदेवाला कोंबडं मारलेलं होतं, त्याचं काळीज वगैरे ते काळीज ठेवलेलं आहे आणि आता जो उर्वरित भाग शिजवलेला आहे त्याचा हे रसा आणि काही पीस हे इथं द्यावे लागतात.
अगोदर पाणी द्यायचा
हां, म्हणजे देवांचं जेवण आता चालू आहे नाही का?
चालू आहे.
हां
आणि आता बाट्यात देवाला मला हो
हां, हे पहा.
तिकडं नाही दिसत पाणी नाही तर.
नाही ता जरा उभरून द्या आता.
हां,
बाट्या देवाची वाढली गिरजा पार्वती
तिलाही द्या.
तिला हे ठेवला.
हां
पोटभर खाणं मोठभर पाणी.
आणि आता दोन एक दान दे. आता गुप्त सांगीन, आता हे मोकळा नाही मा सांगताय.
हां, चालेल चालेल चालेल. हे आमचे स्वयंपाकी मंडळी इथं बसले. आता त्यांनी स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. आता आम्ही मस्तपैकी जेवण करणार आणि मग प्रसाद प्रसाद म्हणून आम्ही ते खाणार इथं आणि मग घरी जाणार.